Hello, welcome back to our new blog. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. टिकली पडली वाटते यार. तर स्वरा सिया इतक्या स्कूलमधनं आले आहे. आज काहीच विषय सापडत नव्हता ब्लॉग बनवायला, पण विषय सापडला आहे. स्वरा सिया इतक्या स्कूलवरनं आले आहे आणि त्यांची डिमांड आहे की त्यांना हवं आहे शिरा, गोड शिरा, रव्याचा शिरा असतो ना तो. एक मिनटं मी टिकली लावते पहिले.
मम्मी, तू पहिले शिरा बनवून दे.
टिफिन टिफिन किचनवर ठेवायचे, ड्रेस चेंज करायचे आणि मग माझ्याकडे यायचं. तर चला, स्वरासियाला खूप भूक लागली. सकाळी ना खूप धावपळ होते. त्यांना साडेआठ वाजता क्लास असतो, दहा वाजता येतात. दहा वाजता आले की लगेच स्कूल बस येते, त्यामुळे नीट खायला प्यायला वेळ भेटत नाही. सो तशाच आज बिना नाश्त्याच्या गेल्या होत्या आणि डब्याला पण आज त्यांच्या आवडतीचं नव्हतं, त्यामुळे टिफिन फिनिश केलाय का? टिफिन फिनिश केलाय की नाही चेक करावं लागेल एकदा. तर चला त्यांना शिरा बनवून देते झटपट मस्त गोड. आणि आज स्वरसियाचे हेअर कटिंगला जायचंय, त्यांचे केस कापायचे. तर माझी तर इच्छा होत नाही त्यांचे केस काप. मस्त केस झालेत मोठे मोठे बघा इकडे बघाशी, हा मस्त मोठे मोठे केस झालेत. पण काय होतं ना, सकाळी खूप घाई होऊन जाते. स्वयंपाकाची घाई वेगळी असते, त्यांची क्लासला जायची घाई वेगळी असते आणि आवरायची घाई वेगळी असते. स्कूलचं क्लासचं सगळं सोबतच आवरावं लागतं. आणि मेन म्हणजे लवकर आता थंडीचं थ पावसामुळे थंडी पड पडते, त्यामुळे त्या सकाळी उठायला खूप त्रास देतात सध्या तरी. म्हणून आहे ना त्यांची वेणी घालायलाच माझा मला खूप वेळ जातो. आणि थोडंसं सुद्धा केस असं इकडचं तिकडे झालेलं चालत नाही, त्यांना एकदम प्रॉपर वेणी लागते. आणि मला घाईघाईमध्ये खूप मग खूप सकाळी सकाळी खूप चिडचिड होऊन जाते,
मम्मी, ड्रेस बदलले.
खूप सकाळी सकाळी खूप चिडचिड होऊन जाते. त्यामुळे म्हटलं एकदाचे ह्यांचे ना हेअरकट करून टाकू, मोठे झाल्यावर काय वाढवायचे ते केस वाढवू.
चांगलं करायचं सांगून टाक.
आणि हा छान बघू काहीतरी युनिक आणि नवीन काहीतरी करूया.
मम्मी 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 तेव्हा सोमवारची दिदी आलेलीचे हेअरकट कसे होते असे करू.
चला पहिले ना यांना खायला देते काहीतरी. आ हा आपण बघू काहीतरी नेटवर सर्च करू मस्त.
एवढे.
तयार आहे आता लास्ट स्टेप फक्त गार्निशिंग.
खूप भारी वास येतोय मम्मी.
टपूनच बसली आहे खायला, कधी होईल आणि कधी मला मिळेल.
दे ना मला. दे ना मम्मी.
लुटेरे पहले ही आ गए.
मम्मी मस्त ब्राऊन झालाय.
स्वरा जा आपल्याला नैवेद्य दाखवून ये.
ओके.
ए उलट फिरवते तू बाळा, असं इकडून असं यायचं, असं फिरवायचं पाणी असं. हा हात जोड, बापाला सांग फिनिश करा सगळं. स्वरा जा खाली गजानन महाराजांना नैवेद्य दाखवून ये. हे घे पाणी घे आणि नीट सरळ गोल नीट असं सरळ पाणी फिरव. हा आता उलट फिरवलं होतं तू.
म्हणजे इकडून.
हा हा लगेच आणू नको वरती, थोडा वेळ राहू दे तिथेच.
असं.
शिरा झालाय. आता आपण आपल्या खवय्यांकडनं जाणून घेऊया की शिरा कसा झालाय. सो मिस स्वरा, कसा झालाय शिरा?
वाव, खूप.
आवडला?
हो.
मग आता अभ्यासाला बसायचं हा शिरा खाऊन.
हा.
मिस सिया, चला चालू आहे स्वरा सियाची कटिंग करायला. बघूया कशी कटिंग होते ते.
मम्मी करली करली करायची.
मस्त मस्त छान. शांत बसा ग, समजत तर काही नाही आहे ना, रिकामा भनभन भनभन लावली.
नाही.
छान काहीतरी करू. आता जस्ट पाऊस पडून गेला आहे, किती मस्त वातावरण झालंय बघा.
वाव, पण खाली किती चिखल.
तिकडे समोर जायचंय आम्हाला. आम्ही आहोत आता सलून मध्ये. बघूया अजून का फिक्स नाही झालं कसं करायचं. पहिले त्यांचे हेअर वॉश करून घेते आणि मग बघूया काहीतरी युनिक करायचं चाललंय. त्यांचे हेअर वॉश होत आहेत तोपर्यंत मी नेटवर काहीतरी सर्च करते आणि तुम्हाला मी सलून दाखवते कसं आहे. खूप छान सलून आहे. पहिले इथे स्वरसियाच्या पप्पाचं प्रिंटिंगचं होतं आणि आता तो आम्ही त्याला दिलाय सलूनसाठी. हे आहे सलून. वरती पण एक लेडीजसाठी सेपरेट सेक्शन आहे त्याच्याकडे. फार भारी वाटतं इथे येऊन, मस्त फ्रेश फ्रेश वाटतं.
हॅलो, हां बोला ना. हो आहे ना, शॉपवरच आहे मी.
ही नंबर लावून बसली आहे. पहिला नंबर हिचा आहे, नंतर स्वराचा.
किती गार गार वाटतंय, किती गार.
हो हो चालेल. अ, म्हणजे तुम्हाला लागेल लागेल.
मागे सरक ग.
Okay done.
First time hair wash करताय त्या सलूनमध्ये, त्यामुळे खूप एक्सायटेड आहे आणि खूप मजा येते त्यांना. हा आहे आमचा वैभव. मी पण माझे सर्व हेअर ट्रीटमेंट फक्त ह्याच्याकडेच करते. आणि जर तुम्ही वणीतून कोणी मला बघत असाल तर नक्कीच इथे भेट द्या एकदा.
गुदगुली होत आहे.
कानाला बघ.
गार पाणी नाही यूज करायला लावायचं बाळा.
नाही, गार पाणी.
आता सियाचा नंबर लागलाय, बघूया कशी कटिंग होते. काही विचार केलेला नाही कसं करायचं, पण त्याला सांगितले की आहे त्या केसांवरच डीप स्टेप
हा बाबा, अजून कमी केली तरी चालेल.
नाही ना, मग हेअरकटच नाही होणार पर्सनल.
कट घे आणि थोडे बाउ बाउन्सी हेअर्स कर आणि शॉर्ट झाले पाहिजे असं कर.
पाहिजे तो पर्सनल आहे.
तर बघूया कसा होतोय कट, फायनल लुक कसा येतोय ते बघूया. इकडे स्वरा वाट बघते की तिचा नंबर कधी लागेल. वैतागली ती, तिला असं झालंय की तिचा नंबर कधी लागेल आणि कधी ती हेअर वॉश करायला बसेल.
मग नंतर मग तुम्ही हवा तर हँगर्स टाकून
स्वरा बिचारी वैतागली आणि शेवटी साईडला जाऊन चेअरवर बसून घेतलंय तिने.
असं बॉयकट पण वाटतं वहिनी.
हा,
सियाचं झालं, तर आता स्वराचा नंबर.
पप्पाला दाखवू ना आपण केवढे केस गेले.
किती केस कापलेत बापरे, केवढे केस कापून टाकले.
रड ना, बस ना खाली स्वरा. गेले माझे केस. शी, काय होतंय ग?
काहीच नाही. दोन मिनिटं.
हेअरकट फायनल झालाय, आता निघतो घरी.
सेम येणार आहे, काय फरक? चला, कटिंग डन झाली आहे. छान झाली आहे कटिंग. जितके शॉर्ट लागत होते तितके शॉर्ट केले, म्हणजे आता उद्यापासून टेन्शन नाही वेणी घालायचं. तर आता जातो घरी, काहीतरी स्वयंपाक पाण्याचं बघतो. खूप उशीर होऊन गेलाय.
भूक लागली
मम्मी पप्पा आले असतील तर लवकर घरी जातो आणि बघतो आता काय. हे बघा किती शॉर्ट करून टाकले मी यांचे हेअर्स. कशी झाली यांची हेअरस्टाईल? कारण या सकाळी स्कूलला जायला खूप त्रास देतात ह्या, त्याच्यामुळे डायरेक्ट शॉर्ट करून टाकले. आता टेन्शनच नाही.
मम्मी, आता आम्ही असं क्लिप क्लिप लावून जाईल.
हा, कसा वाटला स्वरा सियाचा हेअरकट? खूपच शॉर्ट करून टाकले मी केस, कारण सांगितलंच तुम्हाला खूप त्रास देतात सकाळी.
मला ना.
एक तर लवकर उठत नाही, त्यात त्यांच्या त्या वेण्या.
पप्पा इलीचे मस्त होते मोठे.
आणि हां, आता थोडा दिवस आणि तर लहान आहे तोपर्यंत कापू, मोठं झाल्यावर तर काही कापणार नाही आहे. मला खूप हौस आहे स्वतःला केस खूप म्हणजे वाढवायची, मस्त मोठे करायची. माझे स्वतःचे केस माझे स्वतःचे केस खूप मोठे होते दहावी बारावीपर्यंत, पण जाऊ दे आता, त्या काय मेंटेन करत नाही त्याच्यामुळे मग.
आता आम्ही पुढच्या वेळेस कापतोय. कापणारच नाही.
आणि एक असली तर ठीक आहे, दोघी दोघी आहे, दोघी दोघींचा आवरावं लागतो, खूप कंटाळा येतो.
कोणाला तर तीन तीन असतं मग.
मम्मी, आता तर आम्ही मोठे मोठे केस करेल.
सो चला, आजचा ब्लॉग इथेच संपूया. भेटूया परत नवीन एका व्हिडिओमध्ये असंच अचानक भयानक. तोपर्यंत काळजी घ्या, पावसाचा आनंद घ्या आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. Good night.
Like पण नक्की करा, सबस्क्राईब नक्की करा.